आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Saoner तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खुर्सापार येथील उपक्रमशील शिक्षक प्रदीप पडवाल यांना मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, राज्यमंत्री पंकज भोयर, शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंग देओल, शिक्षण आयुक्त एस पी सिंग, शिक्षक शिक्षण संचालक महेश पालकर आदींची उपस्थिती होती. पडवाल यांनी शाळेत नियुक्ती झाल्यापासून शाळेचे संपूर्ण कायापालट केले असून विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच सांस्कृतिक, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात विद्यार्थ्यांची प्रगती झाली. त्यांनी शाळेत अनेक उपक्रम यशस्वीरित्या पार पाडले. सांस्कृतिक महोत्सव, परसबाग, विद्यार्थी सहल, अध्ययन अध्यापन, साहित्य निर्मिती स्पर्धेत सहभाग इत्यादी कार्यामुळे शाळेला सावनेर तालुक्यात विशेष ओळख निर्माण झाली. या मानाच्या पुरस्काराबद्दल पडवाल यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष देशमुख, पंचायत समिती सावनेरचे गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरुटकर, गट शिक्षण अधिकारी कश्यप सावरकर, शिक्षण विस्तार अधिकारी प्रदीप कुमार जनबंधू, पुरुषोत्तम मुंडे, जितेंद्र ठाकरे केंद्रप्रमुख राजेंद्र भलवतकर, सहकारी शिक्षक शरद काकडे तसेच मित्रमंडळी आदींनी अभिनंदन करून भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. आदर्श भारत ट्वेंटी फोर न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.